आज तुम्ही धैर्यशील माने, संजय मंडलिक यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेला आहात. मोठ्या शक्ती प्रदर्शन.
मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा. आज दोन्ही जागा ज्या आहेत, संजय मंडलिक आणि धैर्यशील माने, कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा विजयी करण्याचा निर्धार या सर्व लोकांनी ठरवला आहे आणि सगळे चौक, सगळे रस्ते फुल झालेले आहेत. हे तर सुरुवात आहे, ट्रेलर आहे आणि लोकांनी तो दाखवला आहे आणि म्हणून विजय आमचा पक्का आहे. महायुतीचा विजय या कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये पक्का आहे, हे या सगळ्या चित्रावरून स्पष्ट होतं.
या दोन्ही उमेदवारांच्या मागे तुम्ही ठाम आहात.
आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते आम्ही पूर्ण करतोय. बाळासाहेबांच्या विचाराचं स्वप्न होतं ते आम्ही पूर्ण करतोय. बाळासाहेबांची भूमिका होती त्याप्रमाणे आम्ही सरकार स्थापन केलंय आणि कोल्हापूरमधल्या दोन्ही जागा शिवसेनेच्या आल्या पाहिजे, बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेच्या, ते आम्ही जिंकतोय.
प्रकाश आवाडे यांचं बंड आहे का?
प्रकाश आवाडे बघा इकडे आहे. प्रकाश आवाडेंना मनापासून धन्यवाद देतो, राहुल आवाडेला धन्यवाद देतो की त्यांनी स्वतः उमेदवारी मागे घेतली आणि विकासाच्या मुद्द्यावर, मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करण्याच्या मुद्द्यावर आणि महायुतीचे दोन्ही उमेदवार विजयी करण्याच्या मुद्द्यावर त्यांनी पाठिंबा दिला आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि महायुती मजबूतीने या ठिकाणी जिंकते.
खरं तर सीएम साहेब, ठाकरे गटाने ही जागा आहे ती सोडलेली आहे आणि सांगली सुद्धा दिलेली आहे काँग्रेसला. मात्र काँग्रेसनं आज देखील महाविकास आघाडीच्या मेळाव्यावर बहिष्कार केला.
त्यांच्यामध्ये एका त्या सगळ्या आघाडी म्हणजे बिघाडी आहे. तीन तिघाडा काम बिघाडा, कोणा कोणाचा पायपूस नाही, त्यामुळे कोणी कोणाचं काम करत नाही आणि त्यामुळे आम्हाला त्यांना पराभूत त्यांचे एकमेकात पाय अडकलेले आहेत. त्यांना पराभव करायला त्यांचा आम्हाला ताकद लावावी लागणार नाही, ते एकमेकाला पाडतील.
संजय राऊत यांनी आज श्रीकांत शिंदे फाउंडेशनवर गंभीर आरोप केले.
ते जाऊ दे, मी बोलतो ते त्याच्यावर मला बोलायचं नाही. आमचे बाकी आहेत ना कार्यकर्ते.
कोल्हापूर साहेब,
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत.
कोल्हापूर साहेब, कोल्हापुरात दाखल झाला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.